हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Unambiguous. Unambiguousच्या मराठीत अर्थ अस्पष्ट किंवा असंदिग्ध होत आहे. Unambiguousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Safety guidelines need to be plain and unambiguous. दुसरा वाक्य आहे, This label is not as ambiguous as it might appear at first glance. तिसरा वाक्य आहे, Activities are described in clean, accurate and unambiguous English. चौथा वाक्य आहे, The questions must be easy to understand, precise and unambiguous. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.